नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात अगोदर आपण की आज आपण कशा प्रकारे काम केलेलं आहे, आजचं मार्केट कसं होतं आणि त्यानंतर बघूयात उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतो. सोबतच उद्या आहे सेन्सेक्सची पहिली वीकली एक्सपायरी या मंथ मधली, ठीक आहे, तर त्याबद्दलही आज आपण डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आपले तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि पहिल्यांदा तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Okay, so let's start. तर Nifty जर आपण बघाल, आज आपण सुरुवातीला जे ट्रेड शेअर केला होता आपल्या लर्निंग टेलिग्राम ग्रुपमध्ये, Nifty चा जो कॉल ऑप्शन ट्रेड होता, ठीक आहे, पहिल्या ब्रेकआउटला आपण हा ट्रेड शेअर केला होता, जो एकशे सत्तरचा ट्रेड होता तो एकशे ऐंशी एकशे ब्याऐंशी गेला सुरुवातीला आणि त्यानंतर मात्र त्यामध्ये चांगली मोमेंटम झाली री एंट्रीमध्ये. ठीक आहे, री एंट्री ट्रेड हा आपण आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केलेला होता. सो आजच्या मार्केटमध्ये जे ट्रेड साईड होती ती होती कॉल साईड, है ना, अपसाईडला आपण आज काम केलेलं आहे. आता आज जर बघितलं, काल आपण ज्या लेवल डिस्कस केल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये आपण क्लिअरली डिस्कस केलं होतं की चोवीस हजार सहाशे चाळीस हा मेन झोन असेल, जर याच्या वरी मार्केट सस्टेन झालं तर आपल्याला अपसाईडला मोमेंटम मिळू शकते आणि चोवीस हजार सहाशे चाळीसच्या खाली जर मार्केट सस्टेन झालं तर डाऊन साईडला आपल्याला हा झोन पाहायला मिळू शकतो. सो मार्केट ओपन झाल्यानंतर फिबोनाची रिट्रेसमेंटद्वारे इथून मार्केटने रिव्हर्सल चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्ही जर फिबचा स्टडी केला असाल तर तुम्हाला इथे समजेल की इथून मार्केट चांगल्या प्रकारे सपोर्ट घेतला, त्यानंतर मग ह्या रेजिस्टन्सला ब्रेक केलं, सोबतच एक ट्रेंड लाईन इथे बनलेली होती जर आपण फाईव्ह मिनिटवर बघितलं तर, है ना, आणि या ट्रेंड लाईनचा सुद्धा इथे ब्रेकआउट झाला. रिट्रेसमेंट नुसार इथे कॉल साईडला एंट्री चांगल्या प्रकारे झाली. सो दोन ते तीन वेळेस आज कॉल साईडला एंट्री मिळालेली आहे इंट्राडे पर्पज. कोणी कोणी आज कॉल साईड काम केले नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, बाकी थोडं मार्केट आज स्लो होतं, साईडवेज होतं, बट चांगल्या प्रकारे अपसाईडला मुवमेंट झाली आहे. ठीक आहे, आता बघूयात उद्यासाठी लेवल्स. जर आपण लेवल्स बघितल्या, ठीक आहे, तर आता हे जे ट्रेंड बनवलेलं आहे आज अपसाईडचा ट्रेंड, सो सहाशे चाळीस इम्पॉर्टंट लेवल असेल डाऊन साईडसाठी. जर मार्केटमध्ये आता हे या प्रकारे चांगलं डाऊन झालं, रिट्रेसमेंट म्हणजेच अपसाईडला रिकव्हर झालं थोडंसं, सो पॉसिबल आहे की मार्केट या झोन पासून पुन्हा डाऊन साईडला पण येऊ शकतं. ठीक आहे, कारण सरळ वरी जाण्याचे चान्सेस कमी आहेत, त्यामुळे मार्केट या झोन मधून कधीही रिव्हर्सल या पॉइंटला येण्याचा प्रयत्न करू शकतं. त्यामुळे आपल्याला इथे प्रिपेअर राहायचंय की जर या झोन पासून रिव्हर्सल देत असेल तर डाऊन साईडला आपण बघणार, मग डाऊन साईडला सहाशे चाळीसचं पहिलं टार्गेट असेल आणि सहाशे चाळीस नंतर चोवीस हजार पाचशे, चोवीस हजार चारशे सत्तर हे आपले टार्गेट असतील. ठीक आहे, त्यानंतर जर आपण अपसाईडला जर काम करायचं असेल तर छोट्या टार्गेटसाठी आपण या टार्गेटपर्यंत काम करू शकतो. जर मार्केटला मार्केटमध्ये चांगली बाईंग असेल तर मार्केट या झोनपर्यंत जाऊ शकतं पुन्हा एकदा. सो त्यामुळे अपसाईडला जर आपल्याला टार्गेट चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत पाहायला मिळू शकतं. या प्रकारे आपण उद्याच्या डे साठी प्लॅन करू शकतो. बाकी प्राइस ऍक्शन कसे होते त्यानुसार आपला ट्रेड डिपेंड असेल. बाकी इंट्राडेचा अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून घ्या, जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर. ठीक आहे, तर आता बघूयात सेन्सेक्स बद्दल. सेन्सेक्स मध्ये कशा प्रकारे पॅटर्न तयार झालेला आहे आणि उद्या कसं काम करू शकतं. ठीक आहे, तर सेन्सेक्सच्या कोणत्या लेवल्स असतील ज्यावर आपल्याला वॉच ठेवता येईल. सो जो सपोर्ट आहे ऐंशी हजार पाचशेचा इम्पॉर्टंट सपोर्ट आहे. सो जर सेन्सेक्स ह्या झोन जवळ आला तर सपोर्ट घेऊन पुन्हा एकदा वर येऊ शकतो आणि ऐंशी हजार पाचशेच्या खाली सस्टेन झाला तर मग स्ट्रेटली डाऊन जाऊ शकतो ऐंशी हजार पर्यंत. ठीक आहे, अपसाईडला आपल्याला मोमेंटम मिळू शकते या झोन पर्यंत, म्हणजेच एक्क्याऐंशी हजार सहाशे एक्क्याऐंशी हजार सातशे. सो वरी सुद्धा पाचशे पॉईंटचा टार्गेट आहे आणि खाली सुद्धा पाचशे पॉईंटचं टार्गेट आहे. हाय चान्सेस हे डाऊन साईडच्या टार्गेटचे आहेत, त्यामुळे थोडंसं डाऊन साईडला आपल्याला प्रिपेअर राहायचंय. बट बाकी मार्केटमध्ये काही होऊ शकतं, त्यामुळे जसं मार्केट उद्या काम करेल त्यानुसार आपण आपलं काम करायचं आहे. ठीक आहे, सो तुम्ही आज कोणत्या साईडला काम केलंय नक्की कमेंट करून सांगा. आणि सोबतच जर तुम्ही आपला इक्विटीचा ग्रुप जॉईन केला नसेल, ज्यावर आज आपण एक जबरदस्त स्टॉक शेअर केलेला होता नेटवेबचा, जर तुम्ही बघितला नसेल तर एकदा जाऊन चेक करा. ब्रेकआउट लेवल फक्त आपण इथे सांगितलेली होती आणि आज जबरदस्त टेन पर्सेंट मुवमेंट यामध्ये झाली आहे. तुम्ही जाऊन स्टडी करा. ठीक आहे, कधी शेअर केलेला होता. सो लर्निंग ग्रुपला मात्र नक्की जॉईन करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.